शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध वाढत चाललाय सांगलीत एक जुलै रोजी अंकली चौकात शक्तिपीठ विरोधात रास्ता रोको आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे महामार्ग रद्द करण्याचे आश्वासन विधानसभेच्या निवडणुकी अगोदर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते त्या आश्वासनाला सरकारने हडताळ फासट बारा जिल्ह्यात जमीन मोजणीच पोलीस बंदोबस्तात सुरुवात केली आहे सरकारच्या या कृतीला महाराष्ट्रातील शेतकरी जोरदार प्रतिकार करत आहेत आणि मोजणी बंद पाडत आहेत सरकारच्या या कृतीच्या विरोधात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे सांगलीत बाधित शेतकरी प्रतिनिधींची बैठक पार पडली आणि एक तारखेस अंकली चौकात रास्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला या अगोदर संवाद दूत म्हणून आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी हाकलून लावले त्यानंतर कोणतेही अधिकारी गावात आल्यास त्यांना काळे फासून त्यांची धिंड काढण्यात येईल असा इशारा देण्यात आला त्यानंतर कोणीही अधिकारी गावात आले नाहीत शेतकऱ्यांचा विरोध मोडून काढण्यासाठी गावोगावी मोजणी करताना पोलीस बंदोबस्त पाठवण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे कवठे महाकाळ तासगाव मिरज तालुक्यातील सर्वच गावातील शेतकऱ्यांनी एकत्रित येत आपापल्या गावातून संवाद दूत म्हणून आलेल्या अधिकाऱ्यांना अक्षरशः पळवून लावले व कोणताही संवाद न करता अधिकाऱ्यांना आल्या पावली परत फिरावे लागले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्याकरता शेतकऱ्यांच्या घरावर नांगर फिरवणार असतील तर महाराष्ट्रातील शेतकरी अशी हुकूम प्रवृत्ती चालू देणार नाही हे शेतकऱ्यांनी या अगोदर देखील दाखवून दिले आहे शेतकऱ्यांवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न शेतकरी हाणून पाडल्याशिवाय राहणार नाहीत हा इशारा आम्ही सरकारला देत आहोत शक्तीपीठमुळे शेतकऱ्यांचे शेतीचे आणि पर्यावरणाचे फार मोठे नुकसान होणार आहे सांगली परिसरातील गावांना महापुराचा धोका वाढणार आहे शेतकऱ्यांच्या पुढील अनेक पिढ्यांचे नुकसान होणार आहे हे सरकारला अनेक वेळा सांगून देखील मुख्यमंत्री आणि त्यांचे सरकार आपला हट्ट सोडायला तयार नाहीत म्हणून ही लढाई अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेतला आहे ही लढाई जशी रस्त्यावर राहील तशीच आमच्या गावात आणि शेतात राहील त्याचा पहिला हिसका गावात आलेल्या अधिकाऱ्यांना दाखवला आहे पुढेही दाखवू पण महामार्ग होऊ देणार नाही आमची शेती वाचवू त्यासाठी रक्त सांडण्याची देखील तयारी आहे एक जुलै हा कृषी दिन आहे विधानसभेचे अधिवेशन चालू होत आहे म्हणून या दिवशी रास्ता रोको करणार आहोत सांगली जिल्ह्यातील एकोणीस गावातील शेतकऱ्यांनी तसेच महापूर बाधित जनतेने एक जुलै रोजी दहा वाजता अंकली चौकात मोठ्या संख्येने आंदोलनासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन करत आहोत शक्तीपीठ महामार्ग रद्द करा या प्रमुख मागणीसाठी मंगळवार दिनांक एक जुलै रोजी अंकली सा, या ठिकाणी रत्नागिरी नागपूर हायवेवरती अंकली या ठिकाणी सकाळी दहा वाजता चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे त्याचबरोबर सांगली जिल्ह्यामध्ये आता मोजणीला प्रारंभ झाला असला तरी सात जुलैपासून तासगाव सात जुलै ते सात ऑगस्ट या काळामध्ये तासगाव मिरज या तालुक्यामध्ये मोजणी होणार आहे त्यामुळे ही संपूर्ण मोजणी आम्ही बंद पाडू जे अधिकारी मोजणीसाठी येतील त्यांना ठोकून काढू आणि या आंदोलनामध्ये महिला ज्या अधिकारी येतील त्यांना बांगड्या भरल्याशिवाय सोडणार नाहीत त्याचबरोबर जिल्ह्यातल्या पोलीस अधीक्षकांना आणि पोलिसांनाही आमचं आव्हान आहे की शेतकऱ्यांच्या जमिनी चोरण्याचा धंदा दरोडेखोरी जर दर राज्य शासन करत असेल तर त्या दरोडखोरांना साथ देण्याऐवजी शेतकऱ्यांना साथ द्या अशा पद्धतीचं आवाहन करतो पोलिस आणि शेतकरी असा संघर्ष आम्हाला नको आहे पण पोलीस जर संघर्षावर उतरले तर आम्हीही दोन हात करायला सज्ज झालेलो हो। आहोत आणि म्हणून जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की येत्या एक जुलै रोजी मंगळवारी मोठ्या संख्येनं पोरांसह महिलांसह मोठ्या संख्येनं अंकले या ठिकाणी जमावं अशा पद्धतीचं आव्हान या निमित्तानं